नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी भरलेली सिमला मिरची करणार आहे आणि ही भरायला आपण ना हिरवं वाटण तयार करून ही भाजी तयार करणार आहोत. तर करायला तर सोपी आहेच आणि चवीला पण खूप छान लागते. आणि ही भाजी आहे ना आपण भाजी चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 6 ते 7 हे सिमला मिरची स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत, हे बघा. त्यानंतर त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे आता. तर वाटणासाठी मी इथं 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 8 ते 9 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली आहे, इथे आल्याचा तुकडा घेतला एक आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर आता ना हे ओलं खोबरं आणि आलं मी कट करून घेणार आहे, त्याचे पीस करणार आहे, म्हणजे कसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ते वाटता येतील. तर आता इथे बघा मी लसूण, खोबरं, आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं आता मिक्सरला थोडंसं असं जाडसर मी वाटून घेणार आहे. एकदम आपल्याला बारीक ते वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर. आणि वाटताना पाणी नाही याच्यामध्ये अजिबात घालायचं. तर आता इथे बघा मी हे वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे, हे बघा. आता आपण हे ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया, बाऊलमध्ये. तर इथे मी आता हे बाऊलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. इथे हळद घातली पाव चमचाभर. त्यानंतर आपण आता यामध्ये घालूया गरम मसाला, हे बघा 2 छोटे चमचे मी गरम मसाला घातला आहे, पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा ही साध्या सिंपल पद्धतीने पण खूप छान भाजी होते. आता इथे मी दाण्याचं कूट घालते, हे बघा. तर इथे मी 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे सगळं आपण हाताने व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. तर आता बघा हे सगळं मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि मिक्स करून ना आपल्याला हे मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता ही सिमला मिरची आहे, तिला अशी मी कट करून तुम्हाला दाखवते कशी कट करायची ती. हे बघा असे 2 भाग करायचे तिचे, अशा प्रकारे. हे बघा. तर आता ही सगळी सिमला मिरची आहे ती कट करून घेतली मी. त्यामध्ये आता आपण हा मसाला भरून घेऊया. तर इथे बघा आता हे व्यवस्थित असं मी मसाला मिक्स करून घेतला आणि आता हे मिरचीमध्ये भरून घेते. व्यवस्थित सगळीकडे भरून घ्यायचा मसाला घट्ट असा. तर आता मी हा सगळा भरून घेते. आणि ही भाजी ना तुम्ही वाफेवर पण, फक्त वाफेवर पण करू शकता किंवा थोडंसं पाणी घालून करू शकता आणि चवीला खूप छान लागते. तर आता बघा याच्यात मी व्यवस्थित भरते. तुम्हाला हवं तर यामध्ये ज्या बिया आहेत ना त्या तुम्ही काढून टाकू शकता. तर आता मी हे व्यवस्थित भरून घेतले आहेत सिमला मिरची, हे बघा. आणि आता हा मसाला थोडासा उरलेला आहे. तर आता आपण ना फोडणीत करूया भाजीला. तर गॅसवरती मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल 1 चमचाभर गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं ना की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची 7 ते 8, थोडंसं पाव चमचाभर जिरं, पाव चमचाभर मोहरी घालायची. आता हे दोन्ही छान व्यवस्थित असं तडतडलं ना की मग आपण भरून घेतलेली सिमला मिरची आहे ती या तेलावरती अशी ठेवून देऊया. हे बघा इथे गॅस आहे तो मी मीडियम स्लो ठेवलेला आहे, कारण आपल्याला भाजी आहे ती कशी स्लो गॅसवरती शिजवायची आहे ना. तर फोडणी देताना थोडासा मीडियमवरती ठेवायचा गॅस, म्हणजे कशी भाजी व्यवस्थित परतली जाईल ती. तर आता ह्या मिरच्या मी यामध्ये घातल्यात आणि थोडा राहिलेला मसाला आहे तो पण घातलेला आहे आणि व्यवस्थित अशा हलक्या हाताने चमच्याने मिक्स करून घ्यायच्या, ह्या भाज्या हलवून घ्यायच्या. तर हे बघा, आता हे मिक्स करून घेतलं आहे मी आणि यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. म्हणजे आपण जे वाटण तयार केलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी घातलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवून ही भाजी ना स्लो गॅसवरती वाफेवरती शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, नाहीतर पाणी मग आटलं की कसं भाजी करपून जाईल म्हणून. तर इथे बघा, आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान वाफेवरती आपली ही भाजी शिजलेली आहे. मी थोडंसंच पाणी घातलं होतं आणि मिरच्यांमध्ये पण मसाला व्यवस्थित असा राहिलेला आहे. हे बघा, बाहेर वगैरे अजिबात आलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि अशी भाजी ना आपण डब्याला वगैरे पण नेऊ शकतो. हे बघा, असं व्यवस्थित एकदा मी ना परत असं म्हणजे उलट्या करून घेणार आहे त्या एक साईड अशी त्यांची, आणि त्यानंतर परत 1 ते 2 मिनटं आपण झाकण देऊन वाफेवरती ह्या शिजवून घेऊया उलट्या केल्यानंतर. तर आता बघा, ही मी भाजी चेक करते परत एकदा. तर आपली भाजी आता छान अशी तयार झालेली आहे. इथे बघा, भरलेली सिमला मिरची तयार झाली. आपण एक सिमला मिरची आहे ना ती कट करून तुम्हाला मी दाखवते बघा इथे. हे बघा, तर आता आपली ही भाजी छान शिजली आहे बघा, बघू शकता तुम्ही एकदम. तर आता ही ना एका बाउलमध्ये काढून घेऊया भाजी. इथे बघा, मिरच्यांमध्ये मसाला व्यवस्थित असा राहिलेला आहे, बाहेर वगैरे जास्त आलेला नाही, कारण का गॅस आपला स्लो गॅसवरतीच होती ना ही भाजी, त्याच्यामुळे. तर आता ही एका बाउलमध्ये मी काढून घेते. आता ही भाजी आहे ना ती गरम गरम भाकरीसोबत चपातीसोबत छान लागते. तर आता ही भाजी आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, खूप छान आणि टेस्टी भाजी तयार होते ही. तर आजची ही भरलेली सिमला मिरची कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.